मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नर मादी upli bruj आणि नर मादीमध्ये असलेला बोगदा आणि नर मादीपासून बोटिंग क्लब कसं दिसतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा रस्ता मित्रांनो तिकडंच जात आहे, तर आपण जाऊयात. तुम्ही पाहू शकता इथून upli bruj दिसत आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त असा सीन आहे. थोडंसं पुढे जाऊन आपण पहिलं नर मादी पाहून घेऊयात. इथून टर्न घेतल्याच्या नंतर इथे नर मादीला जाणारा रस्ता आहे, तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारचा हा गेट टाईप मित्रांनो दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. पुढे एवढं भारी आहे असं दाखवलं, पाहू शकता. इथं आल्याच्या नंतर आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे नर मादी पाहण्यासाठी, तर आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय राईट साईडला थोडं पुढे गेल्याच्या नंतर इकडं उपल्या आपलं नर मादी असणार आहे, पण आपण इकडे येऊयात. आणि nouka vihar इथं सुद्धा आहे मित्रांनो, इथून सुद्धा आपण nouka vihar पाहूयात. गेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पलीकडून पाहिलं होतं, आता या व्हिडिओमध्ये इकडल्या साईडनं आपण nouka vihar पाहूयात. चला तर मग खाली जाऊन तर इथे पाहू शकता मित्रांनो आपण आलेलो आहोत आणि तुम्ही ते सीन पाहू शकता मित्रांनो. इथे ही नर मादी इथं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची नर मादी आहे आणि तिथंच बोगदा आहे मित्रांनो. त्या बोगद्यातून आपण खाली सुद्धा जाऊन पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही इकडे साईडला पाहू शकताय, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो व्हिडिओ बनवला होता, या याच्यावरून आपण व्हिडिओ शूट केला होता मित्रांनो. आणि आता आपण इकडल्या साईडनं शूट करत आहोत. तर इथे तुम्ही झांजा पाहू शकताय, अशा प्रकारचा सीन दिसत आहे मित्रांनो दुसऱ्या नौका विहारापासून तुम्ही पाहू शकताय. इथं नर मादी आहे मित्रांनो दोन. आता आपल्याला इथे सुद्धा जायचं आहे, तर आता रिटर्न आलेलो आहोत आणि आपण तिकडंच जात आहोत. इथून थोडं लांब आहे मित्रांनो, पाहू शकताय अशा प्रकारचा रस्ता आहे. आता आपण जवळ आलेलो आहेत मित्रांनो, नर मादीपाशी एक दरवाजा आहे, त्या दरवाजापासून आपण आलेलो आहोत. थोडंसं पुढे जाऊयात. तुम्ही पाहू शकता आपण नर मादीच्या रस्त्यापाशी आलेलो आहोत. एक गेट आहे, उघडं करण्यात आलेलं आहे आणि आता आपण आतमध्ये एंट्री मारलेली आहे. आता राईट साईडला आपण पाहूयात थोडंसं कसं आहे सीन. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम जबरदस्त असा सीन दिसत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. कमसे कम मित्रांनो दीडशे ते दोनशे फूट आपण वरती आहोत. तिथून नर मादी पाणी पडतं मित्रांनो खाली दीडशे ते दोनशे फुटावरती. आणि अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण लेफ्ट साईडला येऊन पाहूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे दिसत आहे. आणि थोडंसं पुढे जाऊया आपण. पुढे गेल्याच्या नंतर इथे पाहू शकता इथे एक बोगदा आहे. या बोगद्यामध्ये आपण जाऊ जाऊन पाहूयात की काय आहे यामध्ये एक्झॅक्ट. तर आपण खाली आलेलो आहोत. इकडे राईट साईडला सुद्धा बोगदा आहे, तिकडे जाणारच आहोत. त्यापूर्वी मित्रांनो इकडल्या बोगद्यामध्ये जाऊयात की आपण काय आहे पाहण्यासाठी. तर आपण खाली आलेलो आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता चक्की टाईप आहे मित्रांनो, याला चक्की म्हटलं जातं. इकडलं लेफ्ट साईडला पाठीमागं पूर्ण पाणी आहे मित्रांनो. जेव्हा नर मादी चालू होती तेव्हा या बोगद्यामध्ये एंट्री नसती मित्रांनो. आपण या रस्त्यामधून आलो होतो आणि थोडंसं इकडे येऊन साईडला तुम्ही पाहू शकता जाळी लावलेली आहे. जाळीमधून सीन सुद्धा इथं पाहता येतो. जेव्हा नर मादी चालू होतो तेव्हा मित्रांनो या बोगद्यामध्ये एंट्री नसते, कारण या इथे जी गोल राऊंड दिलेला आहे मित्रांनो चक्की टाईप, या चक्कीमध्ये पाणी भरलेलं असतं, त्यामुळे इथे एंट्री नसते मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची चक्की आहे, इथं पूर्ण पाणी असतं मित्रांनो. आता हे आपण पाहिलेलं आहे मित्रांनो चक्की पूर्ण. आता आपण बाहेर जाऊयात आणि बाहेर जाऊन नर मादी पाहूयात. तर आता आपण सॉरी इकडे जाऊयात मित्रांनो, आपण लेफ्ट साईडला या बोगद्यामध्ये जायचं आहे आणि या हा बोगदा कसा आहे आपण जाऊन पाहूयात. बोगद्यामध्ये आलेलो आहोत आपण. वाव, इथे एक, एक नंबर असा सीन आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. इथून पाहिलं तर मित्रांनो खाली भरपूर खोल आहे आणि साईडला तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा सीन आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय.
Think about others way before myself, yeah. I guess that's why I feel like I go through hell, damn. Wasting time on your dreams instead of mine, yeah. About to turn this franchise around on a dime, man.
इकडे तुम्ही पाहू शकता मित्रांनो याच्या पलीकडे पूर्ण पाणी आहे, तुम्ही इथे पाहू शकता पाणी पाझरत आहे.
It's all about finding your right state of mind. It's all about turning the worst into fine. It's all about time and the work and the climb.
त्या भीतीच्या पलीकडे पूर्ण पाणी आहे आणि यामध्ये बोगदा आहे मित्रांनो.
From the thirst we will rise, I'm immersed in this life.
आता बाहेर येऊयात आपण.
Don't let somebody take your
आपण बोगद्याच्या बाहेर आलो आहोत, तुम्ही पाहू शकताय.
on yourself first. Somebody take
बाहेर आल्याच्या नंतर थोडंसं आपण
focus on yourself first.
या दरवाजामधून मित्रांनो आपण आतमध्ये आलो होतो. आता साईडचा सीन तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे.
Time and your worth, just focus on yourself first.
थोडंसं पुढे जाऊन पाहूयात मित्रांनो आपण. इथे पाहू शकता मित्रांनो, इथून हा सीन हा जबरदस्त असा सीन दिसत आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. अशा प्रकारचा किल्ला आहे, सीन एक नंबर दिसत आहे मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता आता आपण इकडे आलेलो आहोत साईडला. इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे नर आहे मित्रांनो. हे जे दिलेलं आहे मित्रांनो, इथून पाणी पडतं मित्रांनो, याला नर म्हटलं जातं. याच्यामधून दीडशे फूट खाली मित्रांनो पाणी पडतं. पलीकडचं पाणी इकडं खाली पडतं मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारचा हा नर आहे. आपल्याला मादी पण पाहायची आहे मित्रांनो. तर सर्वात पहिला हा नर आपण पाहिलेला आहे. थोडंसं इकडे साईडला तुम्ही पाहू शकता एक जहाज येत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जहाज फिरवलं जातं मित्रांनो. काही चार्जेस असतात याचे. तुम्ही पाहू शकता एक नंबर हा लुक दिसत आहे मित्रांनो. सीन एकदम जबरदस्त हा दिसत आहे. तुम्हाला व्हिजिट करायचे असल्यास मित्रांनो तुम्ही जरूर धाराशिव जिल्ह्यामधील नळदुर्ग या ठिकाणी हा किल्ला आहे मित्रांनो. या किल्ल्यामध्ये तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. हे नर आहे मित्रांनो, नरचं पाणी पडतं. आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढे जाऊन आता आपल्याला मादी पाहायची आहे मित्रांनो. आता आपण नर पाहिलं तर थोडंसं पुढे आल्याच्या नंतर महादीच्या समोरीलच सीन तुम्ही पहिलं पहा. ओका हे महादी आहे मित्रांनो. इथून पाणी येतं महादीचं आणि इकडं खाली दीडशे फूट खाली पडतं मित्रांनो पाणी. त्या टायमाचा लुक एकदम जबरदस्त दिसतो मित्रांनो जेव्हा नर मादी चालू होते. आणि इथून हा सीन जर पाहिला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा जबरदस्त असा सीन आहे, तुम्ही पाहू शकता. एक बगळा सुद्धा इथून जात आहे. एकदम जबरदस्त असा सीन दिसत आहे, तुम्ही पाहून घेऊ शकताय मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता इथून सुद्धा लुक सीन जबरदस्त असा दिसत आहे. जिथून नर महादी वाहते मित्रांनो त्या ठिकाणाहून आपण हा शूट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे किल्ला हा दिसत आहे. एकदम जबरदस्त असा सीन दिसत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. इकडे लेफ्ट साईडला दीडशे फूट खोल आहे आणि इकडे राईट साईडला पाहू शकता अशा प्रकारचं पाणी आहे आणि जहाज तुम्ही पाहू शकता मित्रांनो. एकदम जबरदस्त सीन असा दिसत आहे. आता आपण मित्रांनो बाहेर जाण्याचा मार्ग तुम्ही पाहू शकता. या रस्त्याने आता आपल्याला परत बाहेर जायचं आहे, उपल्या ब्रुजकडे आपल्याला जायचं आहे. त्यापूर्वी मित्रांनो हा सीन एक वेळेस तुम्ही पाहून घ्या. आता मित्रांनो आपण इथून बाहेर निघणार आहोत आणि उपली ब्रुजकडे आपल्याला जायचं आहे, त्यामुळे जाऊया.
तुम्ही पाहू शकता आपण दरवाजापाशी आलेलो आहोत मित्रांनो. हे मागाचा nouka vihar आहे. आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर आल्याच्या नंतर थोडंसं लेफ्ट साईडने चालत यायचं मित्रांनो. चालत आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय उपल्या ब्रुजपाशी आपण पोहोचलेलो आहोत. तिथून सीन तुम्ही इकडे पाहू शकताय आणि इकडे upli bruj सुद्धा तुम्ही पाहू शकताय. एकदम जबरदस्त असा upli bruj आहे मित्रांनो. टोटल अठ्ठ्याहत्तर पायऱ्या आहेत मित्रांनो. तुम्ही या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती दोन तोफा ठेवलेल्या आहेत मित्रांनो. त्या तोफा आपल्याला पाहायचा आहे वरती जाऊन. चला तर मग वरती आपण जाऊयात. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो थोडं पायऱ्या चढल्याच्या नंतर रेस्ट करण्यासाठी इथे थोडा जा स्पेस दिलेला आहे आणि इथून तुम्ही सीन इकडं पाठीमागचा पाहू शकताय. अशा प्रकारचा सीन दिसत आहे. एकदम जबरदस्त असा सीन आहे मित्रांनो. आता आपण थोडंसं हा सीन पहिलं पाहून घेऊयात. एकदम जबरदस्त असा सीन दिसत आहे. अशा प्रकारे वरती जाऊयात अजून थोडं. वरती आल्याच्या नंतर दुसरा रेस्ट पॉईंट सुद्धा दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. इथून सुद्धा सीन एक नंबर असा सीन दिसत आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय. एकदम जबरदस्त सीन आहे मित्रांनो. आता लास्ट स्टेप आपल्याला वरती जायचं आहे मित्रांनो. एकदम उपले ब्रुज टॉपला, upli bruj टॉपला आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे दोन तोफा ठेवलेल्या आहेत मित्रांनो. ही एक तोफ आणि तिथे हे दोन दोन तोफा ठेवलेल्या आहेत. आणि इथून तुम्ही सीन पाहू शकता मित्रांनो इकडचा कसा दिसणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो सीन एकदम जबरदस्त असा सीन दिसत आहे. टॉप upli bruj टॉपवरून आपण हा सीन घेतलेला आहे आणि किल्ला तुम्ही पाहू शकताय. इतक्या जागेमध्ये किल्ला वसलेला आहे तुम्ही पाहू शकताय. आणि इथून उपल्या ब्रुजचा रस्ता मित्रांनो, तिकडून आपण जी एंट्री मारतो तिथवर हा रस्ता आहे. अशा प्रकारचा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम जबरदस्त असा सीन दिसत आहे मित्रांनो. इथून आपण एंट्री मारली होती नरमादीकडे जाण्यासाठी मित्रांनो. तो सीन सुद्धा तुम्ही उपली ब्रुजवरून पाहू शकणार आहात. आता आपण upli bruj उतरलेलो आहोत मित्रांनो. आता आपण चाललेलो आहोत, घरी निघालेलो आहोत. घरी निघत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय आपण गेट समोर आलेलो आहोत. आता इथून थोडंसं बाहेर जायचं आणि हा मेन गेट आहे मित्रांनो बाहेर निघण्याचा. इथून आपण बाहेर निघालो आहोत, तुम्ही इथे पाहू शकताय. तर बाहेर आल्याच्यानंतर मित्रांनो.